सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज बघा माऊलींनी म्हणजे बघा जे आपल्या घरी भाजी, चपाती, पोळी, भात, दूध, दही भात, खडीसाखर जो नैवेद्य असतो, बऱ्याचशाच ताईंचं काही मत असतं की पंचपक्वानच नैवेद्य दाखवला तरच देवीदेवता खुश होतात किंवा पंचपक्वानच बनवावा. तर तुमच्या घरामध्ये बघा जे बनेल ते दाखवा. आता अगदी बघा मी गवारीची भाजी आणि दूध भात असं स्वामींना आज नैवेद्य दाखवलंय. तर स्वामींनी बघा एक एक पाकळी खाली टाकत टाकत नैवेद्य ग्रहण केलेला आहे. म्हणजे कसं आहे, जसं तुम्हाला अनुभव प्रचिती येते तशी मला सुद्धा माऊलींची बऱ्याच वेळा अनुभव प्रचिती येतात. जे तुम्ही आपल्या घरामध्ये बनवाल, अगदी तुम्ही जे खाता त्याचासुद्धा नैवेद्य आपल्या माऊलींना चालतो. कारण माऊली म्हणजे साक्षात आपली आई आहे आणि आपल्या आईला आपण जे प्रेमाने देव भरवू ते आपली आई ग्रहण करते. तर अशी बघा छानशी पूजा सेवा झालेली आहे आणि आज तुमच्यासोबत व्हिडिओ घरातून करते कारण शॉपमुळं तुम्हाला स्वामींचं दर्शन होत नाहीये. तर माऊलींचा बघा असा नैवेद्य होता, तो माऊलींनी एक एक चाफ्याची बघा बघू शकता तुम्ही, एक एक चाफ्याची अशी पाकळी टाकत टाकत तो नैवेद्य माऊलींनी ग्रहण केलेला आहे. कारण अशा माऊलींचे खूपशे लीला, खूपशे अनुभव बऱ्याच ताईंना येतात. तर जे मला अनुभव येतात, जसं मला वेळ भेटेल तसं मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा भरपूर ताई विचारताय तुम्ही जो जप करता ती माळ कोणती आहे, तर मी जप जो करते ती माळ स्फटिकाची आहे. तर ह्या माळेवरती बघा जप केल्याने जप आपला अतिशीघ्रपणे सिद्ध होतो. आणि ज्या ताईंना उष्णता आहे तर ह्या माळेमध्ये बघा एक विशिष्ट प्रकारचा थंडावा सुद्धा आहे. तर बघा जर जो जप आपण स्फटिकाच्या माळेवरती करतो तो अतिशीघ्रपणे सिद्ध होतो. आता जी स्फटिक माळ जी माझी जपाची आहे ती तुम्ही अगदी गळ्यामध्ये सोपं, ज्यांना उष्णतेचा त्रास आहे, खूप उष्णतेचा बऱ्याचशाच ताईंना भरपूरसा त्रास होतो, त्या ताईंनी स्फटिकाची माळ धारण करा. आणि ह्याच्यावरती बघा तुम्ही माता लक्ष्मीचा किंवा स्वामींचा, तर ही स्फटिकची माळ आहे ती अतिशीघ्रपणे सिद्ध कशी करावी, तर सायंकाळच्या वेळी साडेसहाच्या सात दरम्यानच्या वेळी तुम्ही धूप लावा, सुगंधी तुपाचा दिवा लावा आणि ह्याला हळदी कुंकू वाहा, अक्षदा थोड्याशा खाली असेल तर त्याच्यावरती माळ ठेवून विधिवत पूजा करा, नमस्कार करा माता लक्ष्मीला, स्वामींना, जे तुमचे गुरु असतील. आणि नमस्कार केल्यानंतर ह्या स्फटिक माळेवरती बघा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ज्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे तो मंत्र पठण करा. तरी जी स्फटिक माळ आहे ही आपल्याकडली ओरिजिनल आहे. गळ्यामध्ये घातल्यास स्फटिक माळ ओरिजिनल कशी ओळखावी, तर गळ्यामध्ये घातल्यानंतर ह्याचा विशिष्ट असा थंडावा असतो आणि खूप गार वाटतं आपल्याला सुद्धा. उष्णता खेचण्याचं काम सुद्धा स्फटिक माळ करते. जप करून तुमच्या संरक्षणासाठी तुम्ही गळ्यामध्ये धारण करू शकता. तर ही आपल्याकडे ओरिजिनल स्फटिक माळ सर्टिफिकेट सोबत अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. शॉप आपलं पुणे चिंचवड गावामध्ये आहे. शॉपला व्हिजिट करून सुद्धा तुम्ही स्फटिक माळ खरेदी करू शकता. तर ही ओरिजिनल स्फटिक माळ आहे. तर मी बघा नेहमी जप केला की स्वामींच्या पादुकावरती ठेवते, जसे की वटवृक्ष पादुका आहेत माऊलींच्या, त्या पादुकावरती मी ही स्फटिक माळ जप करून नेहमी ठेवत असते.
तर तुम्ही गळ्यामध्ये सुद्धा धारण करू शकता किंवा तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये सुद्धा ठेवू शकता एका वाटीमध्ये. तर स्वामींच्या इथं मी स्फटिक माळ अशी ठेवते, कारण स्फटिक माळ जी आहे ती ओरिजिनल आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बऱ्याचशाच ताईंना बघा रुद्राक्ष, आता ही बघू शकता आपल्याकडली रुद्राक्षाची ओरिजिनल माळ आहे बरं काही. आणि ह्याच्यावर सुद्धा तुम्ही बऱ्याचशाच दादा ताई म्हणजे घरामध्ये त्यांच्या आपल्याकडे जे स्वस्तिक जे आपल्याकडे त्रिशूळ आहे स्वामींचं बघा मंदिरामध्ये स्वामी तुम्ही त्रिशूळ बघत असाल तर त्या त्रिशूळाला सुद्धा बऱ्याचशाच ताई घालतात. किंवा तुम्ही महादेवाची भक्ती करतात, तुमच्या पिंड पिंड जर असेल, शिवलिंग असेल, पारद असेल, पितळेच असेल, त्याला सुद्धा तुम्ही ओरिजिनल रुद्राक्षाची माळ अर्पण करू शकता. किंवा तुम्ही स्वतः फक्त ही माळ धारण करताना नॉनव्हेज वगैरे चालत नाहीये, तुम्ही गळ्यामध्ये सुद्धा ही ओरिजिनल रुद्राक्षाची माळ सर्टिफिकेट असणारी घालू शकता. कारण ओरिजिनल कशी ओळखावी, तर बघा लॅब टेस्टेड आहे, सर्टिफिकेट तुम्ही कोणत्याही लॅबमध्ये टेस्टिंग करू शकता. कारण स्वामी मूर्ती आर्टमध्ये सगळे ओरिजिनल प्रोडक्ट मिळतात. बरेचसेच लोक आपल्या प्रोडक्टची कॉपी करतात पण ते ओरिजिनल नसतात, त्यामुळे तुम्ही सावधान राहा. मी नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. तर बघा ही ओरिजिनल आपल्याकडली रुद्राक्षाची माळ आहे, क्वालिटी एक नंबर आहे आणि याला सर्टिफिकेट आणि लॅब टेस्टेड आहे. तुम्ही कोणत्याही लॅबमध्ये ही टेस्ट सुद्धा करू शकता की ओरिजिनल आहे की नाही, कारण आपण स्वामींच्या कृपेने स्वामी मूर्ती आर्ट चालू केलेला आहे आणि जे प्रोडक्ट आपल्याकडे मिळतात ते ओरिजिनलच असतात. तर ही सुद्धा तुम्ही रुद्र-, ओरिजिनल रुद्राक्षाची माळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्ही महादेवाची भक्ती करता, तुम्ही ह्याच्यावरती जप करून स्वतः धारण करण्यासाठी सुद्धा खूप चांगली आहे. त्याच बघू शकता सेवेमध्ये मी कोणत्या अगरबत्त्या लावते हे नेहमी तुमचा प्रश्न असतो, किंवा माझी पूजा बघून तुम्हा सर्वांना एक पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वाटतं. तर माझ्या पूजेमधली बघा ही आपल्याकडली गुलाबाची, म्हणजे बघू शकता गुलाबाची बघा अगरबत्ती आहे, ओरिजिनल आहे. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी मी ही लावते, कारण गुलाब आता सुद्धा मी गुलाब लावलेला आहे, कारण सुगंध घरामध्ये ह्या अगरबत्तीचा दिवसभर राहतो. आणि आपल्याकडेच ही ओरिजिनल अगरबत्ती आहे, ह्याची डुप्लिकेट सुद्धा अगरबत्त्या लोकांनी विकायला सुरुवात केली, पण आपल्याकडली अगरबत्ती जी आहे ती ओरिजिनल आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ओरिजिनल गोष्टी खरेदी करा, कारण ह्याच्यामुळे बघा कोणताही त्रास होत नाही. अगदी अस्थमा असणाऱ्या पेशंटला सुद्धा ह्याचा त्रास होत नाही. आपल्याकडल्या अगरबत्त्या सगळ्या नॅचरल आहेत, केमिकल नसणाऱ्या आहेत आणि कोणत्याही ॲनिमल ती ॲनिमलवरती टेस्टिंग नाहीये, कोणतेही सेंट अत्तर ह्याच्यामध्ये ॲड नाहीये. अगदी सायलेंट चालणारी आपल्याकडली ओरिजिनल गुलाब मसाला अगरबत्ती आहे. तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता, शॉपला व्हिजिट करून सुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली केसर हिना, सगळ्या ताईंना आवडणारी बघा ओरिजिनल केसर हिना अगरबत्ती आहे. ह्याचा सुगंध सुद्धा खूप ऑसम आहे बरं का. केसर माता लक्ष्मीला आणि हिना स्वामींना प्रिय आहे. अशी सुंदरशी बघा ही केसर हिना अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. आणि ह्याचा सुगंध अगदी चोवीस तास तुमच्या घरामध्ये राहतो. एकदा ही केसर हिना तुम्ही ट्राय केली की दुसरी कोणती अगरबत्ती दुसऱ्या ब्रँडची वापरणार नाही, कारण एवढ्या चांगल्या क्वालिटीची आपल्याकडे केसर हिना अगरबत्ती मिळते. त्याचबरोबर बघू शकता ज्या ताई अगरबत्ती यूज करत नाही त्या ताईंनी रोजवूड म्हणजे गुलाबाचा धूपस्टिक आपल्याकडे घ्या, कारण ओरिजिनल आहे, नॅचरल आहे, तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता मोगरा. आता मोगरा अगरबत्ती, गुलाब, केसर, कस्तुरी ही माता लक्ष्मीला प्रिय आहे किंवा ह्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या खूप छान सुगंध देतात, माइंडला फ्रेश करतात. तरी आपल्याकडली बघा ओरिजिनल मोगऱ्याची अगरबत्ती सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही ही सुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघू शकता बरोबर दीड तास चालणारी जप मंत्र करण्यासाठी मी नेहमी जी अगरबत्ती घेते ती म्हणजे रुद्राक्ष ओरिजिनल अगरबत्ती. तर ही अगरबत्ती जी आहे ह्याच्यामध्ये तुम्ही बघा जप मंत्र करू शकता, बरोबर दीड तास चालते आणि फक्त एकच स्टिक ह्याची घ्यायची आहे, दोन स्टिक घ्यायचे नाहीत, कारण ही जी स्टिक आहे ती अगदी जाड आहे. त्यामुळे एक स्टिक घेऊन तुम्ही ओरिजिनल रुद्राक्ष अगरबत्ती घेऊन जप करू शकता. खास सोमवारी बऱ्याचशाच ताई लावतात आणि ह्याचा वास खूप सुंदर आहे, तुमच्या माइंडला एकदम फ्रेश करतं, घरामधली निगेटिव्हिटी अगदी दूर करणारी ही अगरबत्ती आपल्याकडे मिळते. पॉझिटिव्ह, मंगलमय आणि प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता श्रीगंध, सर्वांना आवडणारी ही श्रीगंध ओरिजिनल अगरबत्ती आपल्याकडे मिळते. बऱ्याचशाच ताईंना ही ओरिजिनल रुद्राक्ष अगरबत्ती आणि श्रीगंध आवडतं. श्रीगंध अगरबत्तीमध्ये क्वांटिटी कमी आहे पण क्वालिटी तुम्हाला अशी कुठेही म्हणजे ही अगरबत्ती जी आहे ती अगदी अमेरिका, ऑस्ट्रेलियापर्यंत पोहोचली आणि ह्याचे रिव्ह्यू खूप चांगले आहेत आणि मी स्वतः सुद्धा ही अगरबत्ती लावते आणि ह्याचा वास सुद्धा खूप छान आहे. तुमचं ऑफिस असेल, क्लिनिक असेल किंवा तुमचं कोणतंही शॉप, कोणताही व्यवसाय उद्योग असू दे, त्याच्यामध्ये तुम्ही ही अगरबत्ती लावा, ह्याचा वास आणि ह्याचा सुगंध खूप छान आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली बघा डेक्कन क्वीन, ही डेक्कन क्वीन म्हणून एक अगरबत्ती आहे, ही नवीन आपण लॉन्च केली, तर ह्याचा सुद्धा सुगंध खूप छान आहे आणि माइंडला फ्रेश करतो, तर ही सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडला हा कसतो चंदन, माता लक्ष्मी, भगवान विष्णू, व्यंकटेश्वर बालाजी सगळ्या देवीदेवतांना प्रिय असणारा चंदनची धूपस्टिक आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना ही चंदन धूपस्टिक हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. ही चंदन धूपस्टिक सुद्धा खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघू शकता शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे, जे की एक तास दहा मिनिटं बरोबर चालणारे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेले आहे. तर बघा पन्नास वातींचा हा आपल्याकडं डब्बा आहे, एक तास दहा मिनिटं बरोबर चालते आणि आपल्याकडला ओरिजिनल शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा म्हणजे महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे असा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, शॉपला व्हिजिट द्या आणि शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की एक तास दहा मिनिटं चालणारा हा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता अर्धा तास म्हणजे तुमच्या बजेटनुसार अर्धा तास म्हणजे छोटी वात आहे ही मोजून अर्धा तासच चालते, तर हा सुद्धा दिवा आपल्याकडे छोटा अवेलेबल आहे. कोल्हापूर प्युअर शुद्ध महालक्ष्मी तुपाचा दिवा, ज्या ताईंना जो हवा अगदी तो ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता जो मी धूप नेहमी लावते वाटीचा, तर बघा प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकोन हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. प्युअर सांब्राणी गुगुळ धूपकप, ज्या ताईंना प्युअर शुद्ध सांब्राणी गुगुळ धूपकप हवा त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे. घरामधली नकारात्मकता दूर कर. सकाळ संध्याकाळ मेन डोअरला एक धूपकोन लावायचा आहे आणि देवघरामध्ये दोन धूपकोन सकाळ संध्याकाळ लावायचे आहेत, त्याने निगेटिव्हिटी दूर होते आणि पॉझिटिव्हिटी. तर प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा वेदाचा त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याच बघा सारखा मला विचारला जाणारा प्रश्न जो आहे तो गजांत लक्ष्मी. आता जे माझ्या देवघरामधले गजांत लक्ष्मी तुम्ही बघताय मार्बलचे आहेत आणि ह्याच्यावरती गोल्डन कोटिंग आहे. आणि हे गजांत लक्ष्मी मला साडेचार हजाराला पडले होते, पण आपल्याला त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये आपण स्वतः बनवून घेतल्यामुळं त्याची कॉस्ट कमी झालेली आहे. तर बघू शकता हे गजांत लक्ष्मी जे आहेत ते मोठे आहेत मार्बलमध्ये आणि ह्याच्यावरती सिल्वर गोल्डन कोटिंग आहे आणि ह्याच्यावरती सगळे शुभचिन्ह मीनाकरी वर्क केलेलं आहे. तर हे गजांत लक्ष्मी आपल्या घरामध्ये असणं म्हणजे लक्ष्मी स्थिर होणं, लक्ष्मीवरती धनाचा वर्षाव करतात. त्यामुळे व्यवसाय उद्योगामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. क्वालिटी एक नंबर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन साईज मिळतील, सर्वात सर्वात बिग साईज म्हणजे मोठा साईज आहे, ह्याच्यामध्ये छोटा साईज सुद्धा मिळेल. त्यासोबत बघू शकता आता तुम्हाला मी दाखवणार आहे लक्ष्मी माता जी मूर्ती आहे त्याच्या भोवती मी दोन गजांत लक्ष्मी ठेवलेले आहेत. आता देवघरामध्ये धनाचा वर्षाव करणारा, तर ते टू टोन मध्ये आहे, सिल्वर गोल्डन. आणि माता लक्ष्मी जी आहे ती सुद्धा मार्बलमध्ये आणि सिल्वर त्याच्यावरती गोल्डन कोटिंग आहे. अगदी तुम्ही ते सुद्धा खरेदी करू शकता. आपल्याकडले प्रोडक्ट सगळे नॅचरल आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि शॉपला व्हिजिट चालू केलेले आहे. ज्या ताई पुण्यामध्ये राहतात त्या शॉपला व्हिजिट देऊन सुद्धा हे सगळं पूजा साहित्य खरेदी करू शकता. तर बघा ही माता लक्ष्मीची सुंदर अशी आपल्याकडली मूर्ती आहे आणि बघू शकता तुम्ही असे मी गजांत लक्ष्मी बघा सिल्वर आणि गोल्डन कोटिंग टू टोनमध्ये कोटिंगचे मी पूजेमध्ये ठेवलेले आहेत. आणि माता लक्ष्मी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. पाठीमागं सूर्य भगवान म्हणजे ही माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा तुम्ही अगदी आपल्याकडे खरेदी करू शकता. विष्णू लक्ष्मीची मूर्ती आहे, चांदीचं पाऊल, विष्णू पाऊल हे सुद्धा मिळतं. तर बघा एक ताई आहे, त्यांचं ब्युटी पार्लर आहे, त्यासाठी ताईंनी बघा ही आपल्याकडे त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती घेतलेली आहे. पण काही कारणास्तव ताईंचं कुरिअर थांबवलंय, कारण ताई थोड्याशा बाहेरगावी गेलेल्या आहेत. तर त्यांची पूजा सुद्धा माझ्या देवघरामध्ये होते, तुम्ही बघू शकता. कारण कसं असतं त्यांची एवढ्या दिवस झाला, आता जवळपास एक पाच दिवस झाले त्यांची सेवा माझ्या देवघरामध्ये होते. कारण सगळ्या देवी देवतांनी सेवा स्वीकारण्यासाठी आपलं सुद्धा भाग्य असावं लागतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्व ताईंना धन्यवाद. जे पूजेसाठी दाखवलं ते अगदी घरपोच मिळण्यासाठी मेसेज करा. खाली नंबर दिलेला आहे eight zero eight zero nine three two four double eight. Swami Murti art, Swami Murti art dot com ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे. त्याच्यावर सुद्धा तुम्हाला भरपूरशा अगरबत्त्या, धूपकोन, पूजा साहित्य बघायला मिळेल. नक्की तुम्ही आपल्या वेबसाईटला व्हिजिट द्या, स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.